Mistakes are made by great people. महान माणसांकडून देखील चुका होत असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांना अरविंद केजरीवाल फॉलो करतात, ते डॉक्टर आंबेडकर देखील लोकसभा निवडणूक हरले होते आणि आता अरविंद केजरीवाल हे देखील विधानसभा निवडणूक हरले, त्यांची आमदारकी देखील शिल्लक राहिली नाही. आता केजरीवाल साहेबांसमोर पर्याय काय आहेत? केजरीवाल साहेब आमदार नाहीत, मुख्यमंत्री नाहीत, परंतु आम आदमी पक्षाचे अध्यक्ष निश्चितच आहेत. तर पूर्णपणे आता लक्ष केंद्रित करावं लागेल पंजाब या राज्यावर, जिथे त्यांचं सरकार आहे. 2027मध्ये पंजाब, गोवा व गुजरात या तीन राज्यांची विधानसभा निवडणूक आहे आणि या तिन्ही राज्यामध्ये आम आदमी पक्षाचे आमदार आहेत. गुजरातमध्ये 5 आमदार, गोव्यामध्ये 2 आमदार आहेत आणि म्हणून या तीन राज्यांच्या पलीकडे जाऊन आता अरविंद केजरीवालांनी पाऊल टाकावं का नाही, तर सरळ अर्थ आहे की त्यांनी या तीन राज्यांच्या बाहेर जाऊ नये, कारण की अति आक्रमक असलेल्या भाजपाने मुख्यमंत्री व आम आदमी पक्षाचे अध्यक्ष अरविंद केजरीवाल यांना जेलमध्ये टाकलं होतं. आता ते मग खूप काही गमावून बसलेत अरविंद केजरीवाल, तर त्यामुळे भाजपा त्यांना टॅकल करण्याचा, जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न करणारच. आणि आम आदमी पक्षाचे अध्यक्ष या नात्याने अरविंद केजरीवालांनी मोठं मन दाखवलं. दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आली म्हणून शुभेच्छा देखील दिल्या, परंतु आपल्या भाषणामध्ये नरेंद्र मोदी यांनी आक्रमकरित्या CAGचा रिपोर्ट जो आहे त्याच्यामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे असे आरोप करून अरविंद केजरीवाल यांना शीश महल म्हणा किंवा इतर जे काही मुद्दे आहेत त्यामध्ये अडकवण्याचाच आमचा डाव आहे असं सरळ सरळ मोदी यांनी म्हटलंय. आणि म्हणून शक्य झालं तर पंजाब विधानसभेमध्ये 15-20 जागा देऊन काँग्रेस पक्षासोबत गठबंधन करावं. लोकसभेमध्ये लोकसभे निवडणूक जी येईल पुढची त्यामध्ये इंडिया अलायन्समध्येच अरविंद केजरीवाल साहेबांनी राहावं आणि गुजरात व गोवा विधानसभा निवडणूक स्वतंत्रपणे लढावी. कधी काँग्रेस गठबंधन करायला तयार नसेल पंजाब या राज्यामध्ये तर स्वातंत्र्य देखील आम आदमी पक्ष लढू शकतो. पण काहीही झालं तरी कोणत्याही परिस्थितीमध्ये आपलं अस्तित्व कधी केजरीवाल साहेबांना व आम आदमी पक्षाला जिवंत ठेवायचं असेल तर पंजाब राज्य जिंकावंच लागेल. गुजरात आणि गोव्यामध्ये देखील जेवढं काय आपल्याला जनमत टिकवता येईल ते टिकवावं लागेल. दिल्लीमध्ये पोलीस यंत्रणा केजरीवाल साहेबांच्या अंतर्गत नव्हती, परंतु पंजाब पूर्ण राज्य आहे, त्यांच्या अंतर्गत पोलीस असतील, त्याचा फायदा घ्यावा.